गौरीशंकर दसाडे यांचा भव्य नागरी सत्कार केला असून गौरीशंकर दसाडे हे दक्षिण सोलापूर तालुका गटसचिवचे अध्यक्ष होते. ते बत्तीस वर्षांच्या प्रदीर्घ कालावधीनंतर वयोमानानुसार निवृत्त झाले आहेत. इंगळगी विविध कार्यकारी सोसायटी व इंगळगी, शिरवळ, कणबस, आहेरवाडी या पंचक्रोशीतील नागरिकांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अध्यक्षस्थानी स्वामी समर्थ सूतगिरणीचे चेअरमन राजशेखर शिवदारे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून शिरवळ विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन श्री तद्देवाडी हे होते. यावेळी राजशेखर शिवदारे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यांनी गौरीशंकर दसाडे यांच्या कार्याचा गौरव केला. बत्तीस वर्ष त्यांनी लोकांचे काम केले. लोकांना आणि शेतकऱ्यांना त्यांनी कोणतीच अडचण येऊ दिली नाही. यावेळी इंगळगी विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन शीलसिद्ध कोटे, इंगळगी गावचे सरपंच विनोद बनसोडे, माजी सरपंच विद्याधर वळसंगे, गाव तंटामुक्ती अध्यक्ष नवाज शेरीकर, उपसरपंच प्रतिनिधी प्रधान गुरव, सरकार महर्षी विगू शिवदारे प्रशालेचे मुख्याध्यापक नेल्लोरे सर, तसेच शिरवळ येथील प्रतिष्ठित नागरिक, आलेगाव येथील चेअरमन माळी यांची उपस्थिती होती. माजी सरपंच विद्याधर वळसंगे, अजीज बागवान, सुरेश गुरव, बाबुलाल शेरीकर, अकबर शेख, कासिम शेख, जिलानी बागवान तसेच पंचक्रोशीतील शेतकरी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.